ते पदरात पडलं नाही. शेतकरी वंचित आहेत, व्यापारी वंचित आहेत आणि आपल्यासोबत हिंगोलीचे अ, काँग्रेसचे जे अ, नेते आहेत प्रकाश थोरात साहेब. थोरात साहेब, आपण काय सांगशाल?
केंद्रामधील जे बजेट आत्ता आपण बघितलं असेल की परवा जाहीर झालं, ते फक्त सत्तेची खुर्ची टिकवण्यासाठीचं बजेट असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो शेतकरी, कामगार. शेतकऱ्यासाठी त्या बजेटमध्ये की डायरेक्ट लाभ, शेतकऱ्यांना डायरेक्ट फायदा होईल असं कुठल्याही प्रकारचं नियोजन त्यामध्ये नाही. शेतकऱ्याची काय मागणी होती की आम्हाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांची काय मागणी होती की आमचा विजेचा प्रश्न असेल, आम आमचे खतं असतील, औषधी असतील, बियाणं असतील, हे आम्हाला कमी दरात मिळाले पाहिजेत, त्याचे दर कमी झाले पाहिजेत. आम्हाला आज आमच्या शेतकऱ्याला बँकेचं कुठलं कर्ज मिळत नाही, त्याच्यासाठी या बजेटमध्ये कुठली व्यवस्था नाही. आत्महत्याग्रस्त ज महाराष्ट्रात सर्वात जास्त आत्महत्या ह्या महाराष्ट्रात होतात, त्या आत्महत्या आत्महत्याग्रस्त लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी या बजेटमध्ये कुठली तरतूद नाही. हमखास पीक विमा मिळेल शेतकऱ्यांना अशी कुठली तरतूद केलेली नाही. त्यामुळे कामगारासाठी कुठलंही त्या बजेटमध्ये तरतूद नाही. आणि आपण पाहिलं असेल, बिहारला पन्नास हजार कोटी, आंध्राला पंधरा हजार कोटी रुपयेची उधळण केली. फक्त सत्ताची खुर्ची, सत्तेची खुर्ची कशी टिकून राहील याच्यासाठी हे बजेट तयार केलेलं दिसून येते.
शेतकऱ्यांसाठी कुठं कुठलाच मुद्दा दिला नाही त्यांनी. तुटपुंजी मदत केलेली आहे, ती बी विविध अ, त्या योजनेसाठी फक्त. आपण तिथं विरोधी पक्ष आहेत दिल्लीमध्ये, आपण काय सांगतो?
निश्चितच आमचे नेते माननीय राहुलजी गांधी ह्यावर संसदेच्या आता अधिवेशनामध्ये आवाज उठवतील अशी आम्हाला खात्री आहे.
नाही, आवाज उठवते सध्या तरी तर बाकी विविध जर पक्ष बघितला त्याच्यावर कोणी असं ठोस पुरावा किंवा असं आंदोलन करत नाही. तिथं आपण सध्या विरोधी पक्ष आहेत, आपण त्या विषय म्हणजे विषय तो लावून धरसाल का?
निश्चितच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही शेतकरी, कामगार, व्यापारी, छोटे व्यापारी असतील, बे सुशिक्षित बेरोजगार असतील, हे मुद्दे आम्ही लावून धरणारच आहेत.
तर हे होते प्रकाशजी थोरात. त्यांनी सांगितले की आमचे नेते राहुलजी गांधी हे तिकडे त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते आहेत आणि हा जो विषय आहे तो लावून धरतील. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस तास, हिंगोली.